नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा।
मस्त पवन की थोड़ी सी धौंकने वाली धक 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 सांसें, जिनमें हो जुनूं जुनूं हो बूंदें लाल लहू की। मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू.
मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
ही माय भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही माय भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
यहाँ चोरी चाकी हीरो की, यहाँ भोली शक्लें हीरो की, यहाँ गाते हैं रांझे.
जहाँ शाम में.
नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा वेतोरे नंबर 1 उपशिक्षक मी राजन सहदेव सुवर्णा राठोड आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याला माहिती असेलच की माझ्या शाळेच्या आणि या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि काहीतरी मुलांच्या माध्यमातून किंवा इतर काही वेगळेपण आपल्यासमोर सादर करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. तर आज असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा कार्यक्रम आज एके ठिकाणी होतो, जिथे ध्वजारोहण होतो, ध्वजवंदन होतं, ते सुद्धा ग्रामदेवतेकडे, ग्रामदेवतेच्या समोर आणि विविधतेने नटलेला निसर्ग देवता त्यांच्यावर खरोखरच प्रसन्न आहे आणि निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं असं एक सुंदर माझं वेगळं गाव, ते म्हणजे माझं अभिमानाने सांगेन की वेतोरे गाव. आणि या वेतोरे गावाची देवता, ग्रामदेवता सातेरी सोमेश्वर, आज आपण आहोत तिच्या या परिसरामध्ये. आणि आज तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की अशा प्रकारचं ध्वजारोहण, अशा प्रकारचं ध्वजवंदन देवळाकडे होतोय. देवळाकडे गावातला प्रत्येक घटक, मग तो श्रीमंत असू दे, मग तो गरीब असू दे, मग जाती ना कुठले जात पात पंथ भेदभाव कुठल्याही प्रकारचा नाही, सगळ्या प्रकारचे भेदभाव विसरून आज एकत्र येतोय सातेरी देवीच्या चरणी. आणि अशा प्रकारची ही परंपरा कित्येक वर्षानुवर्ष इथे पार पाडली जात आहे. आणि अभिमानाने मी सांगतोय की मी काम करतोय तो म्हणजे या सातेरी देवीच्या चरणामध्ये लीन होऊन तिच्या या परिसरामध्ये काम करण्याचं अहोभाग्य मला मिळालं. आणि अशा प्रकारचं हे वेगळा नियम, एक वेगळी परंपरा गावकऱ्यांनी त्या पागंडा घातला, पायंडा घातला आणि तो हा जो वरसा आहे, हा जो वारसा आहे, जो वसा कोणीतरी हातामध्ये घेतला होता, तो वारसा गावातील या सगळ्याच नागरिकांनी अजूनपर्यंत टिकून ठेवलेला आहे. आणि येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा अशा प्रकारची बीजं, अशा प्रकारचे अभिमानास्पद बीजं आज त्यांच्यामध्ये रोवली जात आहेत. आज माझ्यासोबत आहेत याच गावचे सगळे ग्रामस्थ की जे हा स्तंभ, हा आधारस्तंभ टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज माझ्यासोबत आहेत या गावचे पोलीस पाटील, एक महत्त्वाचा आधारस्तंभ असतो तो म्हणजे पोलीस पाटील सन्माननीय सुशांतजी नाईक साहेब. त्यानंतर माझ्यासोबत आहेत आमच्या शाळेतील विशेष शिक्षक आणि या गावचे सुपुत्र सन्माननीय राहुल सर आणि एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व मी का म्हणेन यांना की रक्तदानासारखं मोठं दान कुठेही नाही. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. रक्तदाता असं म्हणता येईल, उत्कृष्ट वक्तृत्व कौशल्य असलेले आमचे राहुल साहेब आज तिन्ही या वेतोरे गावचे ग्रामस्थ सुपुत्र इथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय सुशांतजी नाईक यांना विचारू इच्छितो की ही अशा प्रकारची ही जी परंपरा आहे, तिचा एक सुंदर नियम आहे, हा जो होऊ घातलेला आहे, याची आपल्याला थोडीशी पार्श्वभूमी आमच्या प्रेक्षकांना समजली असती तर फार चांगलं झालं असतं.
अगदी आनंदाने सांगेन की वेतोरे हा भाजीपाला क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा, याचा अभिमान आहेच. पण इथे एकमेव हे गाव आहे जिथे ध्वजावंदन 15 ऑगस्ट 26 जानेवारी हा अख्खा गाव एकत्र येऊन करतो. कदाचित हे उदाहरणसुद्धा फार दुर्मिळ असावं आणि याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही आमच्या लहानपणापासून बघतोय की हायस्कूलची मुलं, सगळ्या जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी शाळा इथे येऊन ध्वजावंदन साजरं करणं, प्रत्येक शाळा आपल्या कला गुणांचं सुद्धा सादरीकरण करणं भारी वाटतं की लहान मुलंसुद्धा, मोठी मुलं किंवा लहान मुलं एकत्र येऊन प्रत्येकजण आपापलं जे काय म्हणतात बघा, जे काय संचालन असेल, जे काय गीत असेल ते सुद्धा सादर करतात. खूप भारी वाटतं.
धन्यवाद सर. खरोखरच गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जे कोण पूर्वज होते त्यांनी हा वसा दिलेला आहे आणि हे आजचे सगळे नवयुवक आहेत तो वारसा म्हणून जपतायत आणि उद्या भविष्यामध्ये हे अशा प्रकारचा नियम, हा पायंडा पुढच्या पिढीला सुद्धा घालून देण्याचा प्रयत्न करतायत. धन्यवाद साहेब. त्याच्यानंतर आमच्यासोबत आहेत सन्माननीय राहुल साहेब. राहुल साहेब सुद्धा हे एका मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम करतायत आणि त्यांच्यामध्ये असलेली अनेक कौशल्य, म्हणजे मगाशीच मी यांची ओळख करून देताना सांगितलं की एक उत्कृष्ट म्हणजे रक्तदान म्हणजे समयसूचकता कशी असावी त्यांच्याकडून शिकावी, एक सुंदर व्यक्तिमत्व. सर, आम्हाला सांगा की हा अशा प्रकारचा जो काही नियम आहे, अशा प्रकारचा एक परंपरा जी आहे, ही परंपरा जी तुमच्या गावामध्ये जी घातलेली आहे त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि भविष्यामध्ये ती कशा प्रकारे टिकेल आणि त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करू?
नमस्कार, मी स्वतः दशरथ काशीबाई सोमा राऊळ या गावचा ग्रामस्थ, पहिला ग्रामस्थ म्हणून तुमच्याशी बोलतोय यूट्यूबच्या माध्यमातून. तर सगळ्यात प्रथम आधी 77वा आपला हा प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हा सर्वांना त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायची तर वेतोरे गाव हा महसूल गावाच्या दृष्टीने बघितला तर दोन गावामध्ये विभागला गेला आहे. एक आहे पालकरवाडी वेतोरा आणि दुसरा आहे आपला वरचीवाडी वेतोरा. या गावाच्या दोन ग्रामपंचायती आहेत, जे मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. तरी पण या ठिकाणी हे वेतोऱ्याचं जे सातेरी मंदिर आहे हे इथलं पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून संपूर्ण ॲक्च्युअल काय म्हणतात ते घाटाच्या समुद्राच्या किनाऱ्यापासून घाटाच्या खडीपर्यंत म्हणतात त्याला, हिचा देवीचा वारसा पसरलेला आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी हा आपला ध्वजस्तंभ आहे. ही कित्येक वर्षाची परंपरा ही आमच्या पूर्वजांनी जपलेली आहे आणि आपल्या गावाचे ग्रामस्थ सर्वत्र एकत्र येऊन त्याच्यामध्ये तुमच्या प्राथमिक शाळा असतील किंवा आपलं हायस्कूल किंवा ज्युनियर कॉलेज असतील, ही सर्व मुलं एकत्र येऊन इथे ध्वजारोहण करतात, ध्वजवंदन करतात. त्याच्यानंतर इथे आपलं संचलन सादर करतात, ज्याच्यामध्ये महसूल गावाचे सर्व कर्मचारी असतात, त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिक असतो जो सकाळी लवकरात लवकर येऊन ध्वजारोहणाचा ध्वजासमोर येऊन ध्वजाला अभिवादन करतो.
अशा प्रकारे मी आमच्या गावाची महती सांगेन. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आमच्या वेतोरे गावाच्या ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. हा जो ध्वजस्तंभ आहे सर, मी काय म्हणतो, हा ध्वजस्तंभ ह्याचं प्रतीक नाही, तर आपल्या दोन्ही गावांच्या ऐक्याचं प्रतीक आहे, ज्याच्यामधून सर्व धर्म समभाव, जात भेद, कुठल्याही प्रकारचा भेद न पाळता इथे लोक एकत्र येतात आणि ध्वजाला ध्वजारोहण करतात. त्याबद्दल मी माझ्या या गावाबद्दल अभिमानाने सांगेन की हा जो वारसा आहे, आज जो वेतोरे गावाने जपलेला आहे, तो इतर गावांनीही जपावा, ज्याच्यामुळे ही आपली संस्कृती आहे, आपल्या परंपरा आहेत, ह्या सर्व जिल्ह्यासमोर, देशासमोर, राज्यासमोर किंवा राज्याच्या बाहेरही जातील. आणि आपला हा जो वसा आपण चालू ठेवलेला आहे, हा अविरत चालू ठेवू, एवढं बोलून धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खरोखरच भारत देशाची महती सांगायची तेवढी थोडी आहे. कोण म्हणतो मी बंगाली आहे, कोण म्हणतो मी पंजाबी आहे, कोण म्हणतो मी मराठी आहे, कोण म्हणतो मी तमिळ आहे, कोण म्हणतो मी कर्नाटकी आहे, परंतु माझी सर्वात मोठी ओळख, राष्ट्रीय ओळख म्हणजे मी पहिला भारतीय आहे. माझी दुय्यम ओळख तिथे मोठी होत नाही. खरोखरच अशा प्रकारचा हा जो वारसा आहे, अशा प्रकारचा जो वसा आहे, हा वेतोऱ्यातील प्रत्येक नागरिकाने जपलेला आहे. आणि मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे तो गावात, ज्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील इतर गावांनी सुद्धा तो जपावा आणि जपण्यासाठी एक उत्तम आणि उदात्त उदाहरण म्हणजे माझं हे वेतोरे गाव, संपन्न सुवर्ण असं माझं वेतोरे गाव. खरोखरच अतिशय अविस्मरणीय अशा प्रकारचा हा प्रसंग आज आपल्यासमोर सादर झालेला आहे. मी सर्वच ग्रामस्थांची मनपूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.